नमस्कार, माझे नाव चेतन सुरेश सकपाळ. मी आज आपल्यासमोर माझी स्वलिखित भयकथा रहस्यमयी गावाची वाट ही सादर करीत आहे. अरे बंट्या, किती वर्षांनी आलो रे गावी. कसलं भारी वाटतंय सांगू. अरे मग येत जायचं ना अधूनमधून. किती वर्ष झाले गावाकडे तोंड दाखवलं नाहीस. हो रे, पण शाळा संपली, मग कॉलेज आणि मग जॉबमुळे कधी येणं शक्यच झालं नाही गावी. पण आता आलो आहे, खूप धमाल करूया आपण. राहुल बऱ्याच वर्षांनी गावी आला होता. त्याचा बालमित्र बंटी त्याला गावात आणण्यासाठी नदीपलीकडे होडी घेऊन आला होता. इतक्या वर्षांनी भेटल्यावर दोघांच्या छान गप्पा रंगल्या. राहुल एकटाच त्याच्या घरच्यांशिवाय आला. त्याला त्याच्या आजी आजोबांना भेटायचे होते. सोबतच मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा आराम हवा होता. तो रात्रीच्या एसटीने प्रवास करून सकाळी लवकरच पोचला. बंटी त्याला होडी घेऊन नदी पार करून गावात घेऊन आला. काही वेळातच ते दोघे राहुलच्या गावच्या घरी पोचले. त्याचे म्हातारी आजी आजोबा अंगणातच त्याची वाट बघत उभे होते. त्याला येताना बघताच त्याची आजी बोलू लागली, आलास होय लेकरा, ये ये. त्याने येऊन त्यांचे दोघांचे पाय शिवले. आजीने लाडाने त्याचा मुका घेतला. सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले. ते दोघे त्याला घरात घेऊन गेले. बंटी काम संपवून पुन्हा येण्याचं सांगून निघून गेला. आजी आजोबांनी नातवाचे खूप लाड पुरविले. तो कित्येक वर्षांनी त्यांच्याकडे आला होता, म्हणून त्यांच्या आनंदाला सीमा नव्हती. ते सगळ्यांची विचारपूस करू लागले. राहुल्या, संध्याकाळी शेतावर जाऊ की नानांसोबत. शेती बघू आणि तिथेच मस्त जेवण करू. बंटी राहुल आणि त्याच्या आजोबांना म्हणाला. बंटी त्याचं काम संपवून पुन्हा येऊन राहुलसोबत बसला. तिथे त्याचे आजोबा देखील होते. त्यांना सगळे नाना म्हणत असत. गावातील लोक त्यांना खूप मान देत असत. संध्याकाळ होण्याआधीच ते सगळे शेताकडे जाण्यासाठी निघाले. आजी देखील त्यांच्यासोबत निघाली. त्यांनी सोबत जेवणाचं सामान घेतलं. त्यांच्यासोबत राहुलचे आणखीन जुने दोन मित्र सोबत होते. सुमारे संध्याकाळी 4 वाजता ते जाण्यासाठी निघाले. राहुल गप्पा मारत वाटेतील झाडांवरची फळे तोडत सर्वात पुढे चालू लागला. इतक्यात त्याला त्याच्या कानावर हाक ऐकू आली. राहुल्या, थांब लेकरा, ती वाट नव्ह, आपलं शेत ह्या बाजूला आहे. तो आवाज त्याच्या आजोबांचा होता. ते ऐकून राहुलने वाट बदलली. बऱ्याच वर्षांनी गावी आल्यामुळे तो बहुतेक वाटा विसरला होता. त्याने वाट बदलली, पण त्याच्या डोक्यात लहानपणीची आठवण आली. लहानपणापासून ह्या वाटेवरून कोणी कुठे येत जात नसे. त्यालाही तिथे जाण्यास आजोबांनी आता पुन्हा एकदा सक्त मनाई केली.
पण का अडवलं असेल नानांनी तिथे जाण्यापासून? का जात नसतील त्या वाटेने लोक पुढे? इतक्या वर्षात कोणीच तिथून आलं गेलं नसेल का? कोणी या विषयी नीट सविस्तर सांगितलंसुद्धा नाही. असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येऊ लागले. पण मित्र सोबत असल्यामुळे त्याला जास्त विचार करायला वेळ देखील मिळाला नाही. तो सगळ्या लोकांवर आणि विचारांवर तसाच मनातल्या मनात हसून पुढे निघून गेला. काही वेळातच ते त्यांच्या शेतावर पोचले. आजोबांनी त्याला जागेबद्दल, शेतीबद्दल सगळी माहिती सांगितली. मग ते आजीला जेवण बनवायला मदत करू लागले. बाकी मुलांनी आजीला चूल मांडून दिली. मग राहुल आणि त्याचे मित्र थोडं बाजूला असलेल्या रानात फळे खाण्यासाठी गेले. जास्त लांब जाऊ नका, असं आजोबांनी त्यांना आधीच बजावून सांगितले. काही वेळातच आजीचं एकच मसाले भात तयार झाला. तेव्हाच रानातून फिरून मुलं देखील परत आली. सगळ्यांना फारच भूक लागली होती. त्यातच आजीच्या भाताच्या सुगंधाने सर्वांची भूक दुप्पट झाली. सर्वांनी टोपातून गरम गरम भात आपापल्या ताटात काढून घेतला. लाडक्या राहुलला मात्र आजीने वाढून दिले. सर्वांनी बोटं चाटून ताटातील भात संपवला. सर्वांची पोटं अगदी तुडुंब भरून गेली. बघता बघता संध्याकाळ सरू लागली. दिवसभराचा थकलेला सूर्य डोंगरामागे गुडूप झाला. त्याच्या उरलेल्या प्रकाशात आजोबांनी घरी निघायचं ठरवलं. ते सगळे आणलेलं सामान घेऊन पुन्हा घरी जाण्यासाठी निघाले. निघता निघता अंधार पडू लागला. आजी आजोबा यावेळी पुढे चालू लागले. राहुल आणि त्याचे मित्रमंडळी मागून चालू लागली. चालता चालता ते त्याच वाटेजवळ पुन्हा पोचले. अमावास्या जवळ आली असल्यामुळे आता चांगलाच अंधार पडू लागला. ते सगळे टॉर्चच्या उजेडात हळूहळू पुढे चालू लागले. तिथून चालत असतानाच सर्वात शेवटी चालत असलेल्या राहुलला त्याच्या नावाची हाक ऐकू आली. पण त्याला तिथे कोणीच दिसले नाही. पुन्हा काही पावले चालत पुढे गेल्यावर त्याला तोच आवाज ऐकू आला. त्याने तसंच मागे फिरून कोण असल्याचं बघितलं तर ज्या वाटेवर त्याला आजोबांनी जाण्यास बंदी घातली होती, जिथे तो बहुतेक गेलाच होता, तिथे झाडाच्या मागे त्याला एक आकृती उभी दिसली. ती कोण असल्याचं बघण्यासाठी तो सगळ्यांची साथ सोडून त्या दिशेला चालू लागला.
सगळे अंधारात घरी पोचण्याच्या घाईत पुढे निघून गेले. तो तसाच त्या वाटेवर मागे त्या आकृतीच्या दिशेला जाऊ लागला. त्या वाटेच्या सुरुवातीला त्याने पाऊल टाकलंच होतं की त्याला झटकन कोणीतरी हात धरून मागे ओढले. तो मागे झाला. त्याला मागे ओढणारे त्याचे आजोबा होते. ते त्याला न काही बोलता तसाच हाताला धरून घरच्या दिशेला घेऊन जाऊ लागले. घरी आल्यावर त्याला समोर उभा करून म्हणाले, का गेला होता परत त्या वाटेवर? नको सांगितले होते ना? आजोबा चिडलेले बघून तो बोलू लागला, आजोबा, मी लघवीसाठी थांबलो होतो. अंधारात मला नाही समजलं ती वाट. आजोबा त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, लेकरा, जपून र, ती वाट घात करते. तू चार दिस आलास इथं, नीट राहून जा माघारी. आजोबांना होकार देऊन त्यांची माफी मागून तो झोपायला गेला. पण आजोबांच्या चेहऱ्यावरची काळजी तशीच दिसत होती. राहुलचे सगळे मित्र दुसऱ्या दिवशी भेटायचं बोलून आपापल्या घरी निघून गेले. त्यानंतर राहुल आणि त्याचे आजी आजोबा शांत झोपी गेले. पण रात्री सुमारे 1:30 वाजता राहुलला अचानक जाग आली. तो जागेवरच उठून बसला. त्याला पुन्हा त्याच्या कानावर तोच आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज दरवाजाच्या दिशेने येत होता. तो उठून दरवाजाकडे गेला. आजी आजोबांना कळायला नको म्हणून हळूच दरवाजा खोलून घराच्या बाहेर आला. पण बाहेर त्याला कोणीच दिसले नाही. त्याच्या नावाने अजूनही कोणीतरी त्याला बोलवत होतं. घराच्या काही अंतरावर झाडीत त्याला तशीच आकृती दिसू लागली, पूर्वी दिसली होती तशी. ते कोण असल्याचं बघण्यासाठी तो तिच्या जवळ जाऊ लागला. पण तो जसजसा जवळ जात होता तसतशी ती आकृती त्याच्यापासून लांब जाऊ लागली. तोही त्या आकृतीच्या मागून जाऊ लागला. बाहेर सर्वत्र अंधार होता, तरी त्याला तो कसा चालत होता हे त्याला माहीत नाही. कुठे जात आहे हेही त्याला माहीत नव्हतं. त्याला त्याचं भानच राहिलं नव्हतं. अचानक एका जागेवर येऊन ती आकृती अदृश्य झाली. तसा तो आजूबाजूला सगळीकडे बघू लागला. तेव्हाच काय माहीत कसं त्याला त्याच्या अवतीभोवती एक गाव दिसू लागलं. तिथली घरं जुनी होती. तिथे वाटेवर काही लोक चालत होते. त्याला काहीच समजेनासे झाले. तो काही लोकांजवळ जाऊन तो कुठे असल्याचे विचारू लागला. ती जागा कोणती असल्याचे विचारू लागला. पण त्याला कोणीच काहीच उत्तर देईना. तो तसाच विचार करत असताना अचानक त्याला लोकांचा आरडाओरडा ऐकू येऊ लागला. ते ऐकून तो अजूनच घाबरून गेला.
तसाच ओरडा चालू असताना त्याच्या आजूबाजूच्या घरांनी पेट घेण्यास सुरुवात केली. सगळी लोकं इथून तिथून धावत होती. सर्वत्र माणसांच्या, जनावरांच्या किंचाळ्या उठल्या होत्या. त्याला आता सगळं असह्य झालं. काय करावं समजेनासे झाले. तो दोन्ही कानावर हात ठेवून तसाच रडत खाली बसला आणि देवाचे नामस्मरण करू लागला. तेव्हा त्याला अचानक त्याच्या खांद्यावर कोणाचा तरी हात जाणवला. त्याच्या मागे हातात टॉर्च घेऊन त्याचे आजोबा उभे होते. तो तसाच उठून त्याच्या आजोबांना बिलगला. तो काही विचारणार बोलणार इतक्यात त्याचे आजोबा त्याला इतकंच म्हणाले, चल इथून, बघू कोण काय करतो ते. ते त्याला तिथून घेऊन माघारी चालू लागले. चालताना कोणी एक शब्दही बोलत नाही. तो फक्त त्याच्या आजोबांच्या गंभीर चेहऱ्याकडे बघत राहिला. चालता चालता ते एका मुख्य वाटेवर आले. आता त्याला टॉर्चच्या उजेडात सगळं नीट दिसत होतं. ते दोघे मुख्य वाटेवर आले. तो मघाशी अंधारात त्या आकृती मागे त्या रहस्यमयी वाटेवर गेला होता. बाहेर येऊन त्याच्या आजोबांनी मग वळून पाहिले तर तिथे बऱ्याच आकृत्या या दोघांना जाताना बघत उभ्या होत्या. ते सरळ त्याला घेऊन गावच्या देवळात गेले. त्याला देवासमोर बसवून त्यांनी त्याला देवाचा अंगारा लावला आणि त्याच्या बाजूला बसून दोघांनी हात जोडून देवाचे आभार मानले. मग राहुल त्याच्या आजोबांना विचारू लागला, नाना, काय होतं ते सगळं आणि तुम्ही तिथे कसे आलात? त्यावर त्याचे आजोबा बोलू लागले, अरे लेकरा, वाचलास तू. ह्या देवानं मला उठवलं. येऊन बोलला, नाना झोपलास काय? उठ, बघ तुझं लेकरू संकटात गेलंय. उठ आणि जा वाचव त्याला. घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. मग मी उठलो, तू घरात नाहीस हे बघून समजलं आणि घरात असलेली हे आपल्या देवाची वस्तू सोबत घेऊन आलो. आणि हा प्रकार म्हणालास तर खूप वर्षांपूर्वी त्या वाट्याने पुढे जाऊन एक वस्ती होती. त्या वस्तीची जागा हवी म्हणून गावच्या पाटलानं ती वस्ती एका रात्रीत जाळून टाकली. त्यात बरीच माणसे मारली गेली. नंतर पाटील पण काही वाचला नाही. तोही त्याच जागेत जाऊन मेला. कसं ते कोणालाच ठाऊक नाही.
आजोबांचं बोलणं राहुल नीट ऐकत होता. त्यांचं बोलणं होताच तो पुढे विचारू लागला, मग नाना, कोणी त्याबद्दल काही करत का नाही? ती वाटच बंद का नाही करत? त्यावर ते पुन्हा बोलू लागले, केलं रं पोरा, लय प्रयत्न केलं, पण कशालाच यश नाही. जो ती वेस ओलांडतो त्याचं खरं नाही. शेतातून घरी येताना तू ती वेस ओलांडली होतीस, म्हणून तू तिथं ओढला गेलास. चल आता, घाबरायचं कारण नाही. घरी जाऊ आपण. घरी जाऊन झोप तू शांत. धोका टळला आहे आता आणि ह्यो आहे आपल्या सोबतीला. असं बोलत आजोबा स्मित करत राहुलसोबत घरी जाण्यासाठी निघाले. पण राहुलला आता कळलं तो किती मोठ्या संकटातून वाचला तो. आणि त्याच्या मनात चांगलीच भीती बसली त्या रहस्यमयी गावाच्या वाटेची. धन्यवाद. लेखक चेतन सुरेश सकपाळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच माझ्या स्वरचित रचना ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.